नमस्कार मित्रांनो, 6 दिसंबर 1992 में भारत और लोकतंत्र के लिए काला दिन था, जिस दिन बाबरी मस्जिद गिराई गई और वो मस्जिद जिस जगह पे गिराई गई वही जगह पे मस्जिद रहेगी जहाँ भी गिराई गई हो. हे म्हटले AIMIMचे वारिस पठाण यांनी. खरं तर ह्या वारिस पठाणचं आणि बाबराचा संबंध काय? बाबर हा परकीय होता. त्याने दिल्लीवर हल्ला करून ते राज्य उभं केलं आणि त्याच्या एका सरदाराने ही बाबरी मस्जिद ज्या ठिकाणी राम मंदिर होतं त्या ठिकाणी ते मंदिर पाडून त्या ठिकाणी याने मस्जिद बांधली. खरं तर बाबरी मस्जिद गेली आणि त्या ठिकाणी भव्य राम मंदिर उभं राहिलं. खरं तर भारतातल्या लाखो लोकांचा हा भावनेचा प्रश्न होता की रामाचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी जर मस्जिद असेल तर ती मस्जिद पाडून मंदिर बांधण्यात यावं आणि त्या पद्धतीने लोकांच्या सांगण्यावरनं, लोकांच्या आग्रहावरनं त्या ठिकाणी सरकारने कोर्टात जाऊन ज्या पद्धतीने निकाल आला आणि त्यानंतर ती लोकांच्या सहकार्याने मस्जिदीचं रूपांतर मंदिरामध्ये झालं. म्हणजे मस्जिद पाडली गेली, त्या जागेवर मंदिर उभं राहिलं. हे सगळं कायद्याने आणि कानूनचा पूर्णपणे पाठपुरा करत हे घडलेलं आहे. पण वारीस पठाण आणि यांच्यासारखे जेही कट्टर मुस्लिम नेते आहेत त्यांना सतत ही गोष्ट जागी ठेवायची असते, ती मागे पडू द्यायची नसते. जर ती मागे पडली तर मग यांचं राजकारण कसं चालेल, यांना यांचा समाज कसा पाठीमागे उभा राहील आणि यांना निवडून कसं देईल? तेव्हा मग कुठली गोष्ट ही सतत लोकांच्या डोळ्यासमोर राहिली पाहिजे आणि लोकांनी त्या गोष्टीची आठवण ठेवली पाहिजे, म्हणून हे पुढारी हे काम करतात. मुळात जर समजा एखादी गोष्ट तुम्ही सोडून दिली तर वर्षानुवर्षे लोक ती गोष्ट विसरून जातात आणि पुढे चालायला लागतात. पण यांना त्यांच्या समाजाला पुढे जाऊ द्यायचं नाही, त्यांना जखडून ठेवायचे आणि धार्मिक जिहादी, धार्मिक कट्टरता जोपासायचं आहे. ही जोपासत असताना स्वतःच्या तुंबड्या भरायच्या, स्वतःचा फायदा करायचा आहे आणि हेच वारीस पठाण करतात. खरं तर हजारो मस्जिद आहेत, त्या मस्जिदमध्ये एक मस्जिद पडली तर काय बिघडले? कारण जर लोकांची आस्था असेल त्या ठिकाणी रामाचा जन्म झाला तर मग ती मस्जिद उलट स्वयंस्फूर्तीने त्या काळच्या मुस्लिम नेत्यांनी ती हिंदूंच्या हवाली करायला हवी, पण तसं झालं नाही. आणि विशेष म्हणजे कोर्टाने राम मंदिरसाठी जी जागा दिली त्यानंतर मस्जिद बांधण्यासाठी सुद्धा त्याच शहरामध्ये अयोध्यामध्ये 5 एकर जमीन दिली, पण आजही त्यांना ती मस्जिद बांधता आली नाही. आणि त्याच्यातला एक दीडशाना एके दिवशी एका व्हिडिओमध्ये असं म्हणत होता की ती मस्जिद सरकारने बांधून द्यावी, ती मस्जिद कोर्टाने बांधून द्यावी. आता कोर्ट कसं काय बांधून देईल, सरकार कसं काय बांधून देईल? कारण सरकारने राम मंदिर बांधलं नाही, ती लोकांच्या देणगीवर ते मंदिर उभं राहिलं. तसं मुस्लिम समाजाने सुद्धा पैसा जमा करावा आणि त्या ठिकाणी मस्जिद बांधावी, पण तसं काही करणार नाही. यांना मस्जिद बांधायची नाही, यांना फक्त विरोध करायचा आहे आणि सतत द्वेष कसा जिवंत ठेवता येईल, कसा प्रज्वलित करता येईल, त्याची आग कशी दगदगत राहील, एवढंच बघणं हे मुस्लिम नेत्यांचं काम आहे. त्यांच्या समाजाला हे पुढे येऊ देणार नाही. हे नेहमी जिहादी विचारामध्ये त्यांना गुरफटून ठेवतील आणि धर्माच्या बेड्या त्यांच्या गळ्यात नेहमी अडकून ठेवतील, असा हा सगळा मामला आहे. नमस्कार.